नमस्कार आणि Maharashtra Update शोमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर आणि लातूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी केली आणि काही गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. त्यांनी स्पष्ट केलं की सर्व निकष बाजूला ठेवून सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल आणि ही मदत दिवाळीपूर्वी त्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याचा प्रयत्न केला जाईल. यासोबतच दुष्काळाच्या काळात शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सवलती अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनाही लागू केल्या जातील. औसा तालुक्यातील उजनी गावात बोलताना त्यांनी ही आश्वासने दिली. या सवलतींमध्ये महसूल संकलनात सूट, पीक कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी संबंधित कर्जवसुलीला स्थगिती, कृषी पंपाच्या वीज बिलात सूट, शेतकऱ्यांच्या वीज जोडणी खंडित न करणे, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी, रोहयो अंतर्गत कामाचे निकष शिथिल करणे आणि शेतकऱ्यांना घरपोच मुरघास किंवा वैरण पिकांची बियाणे उपलब्ध करून देणे यांचा समावेश आहे. मुख्यमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर आणि लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या दोन प्रमुख मागण्या केल्या. फडणवीस यांनी सांगितले की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी मदत आम्हाला करता येईल ती प्रजा आमचा प्रयत्न असेल. एवढंच नाही तर ज्यावेळी आपण पंचाई म्हणजेच दुष्काळ घोषित करतो, त्यावेळी ज्या उपाययोजना करतो तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यांनी पंढरपूरमधील पाहणी दौऱ्यात सांगितले की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत त्यांच्यासाठी नवीन निकषानुसार जास्तीची भरपाई दिली जाईल. खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉर्म्स आम्ही करतो आहोत. नॉर्म्स आहेत, पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार आहोत, असे ते म्हणाले. याशिवाय त्यांनी स्पष्ट केले की ओला दुष्काळ ही आपली बोलीभाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीत आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या आधीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत. केंद्र सरकारच्या दुष्काळ संहितेत ओला दुष्काळ असा उल्लेख नसल्यामुळे राज्य सरकारने यापूर्वी कधीही ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही आणि आताही तशी शक्यता नाही. मात्र दुष्काळाच्या काळातील सवलती अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देण्याची ग्वाही फडणवीस यांनी दिली आहे. केंद्र सरकारकडूनही मदत मिळेल असे फडणवीस यांनी सांगितले. एनडीआरएफमध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात, जे आपण खर्च करणं चालू केले. आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात. मागच्याही काळात तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नॉर्म्समध्ये बसवून आपल्या निधीतून देतो. त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन मंत्रिमंडळाने दिलेलं आहे, असे ते म्हणाले. शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी जोरदारपणे केली, कारण फडणवीस यांनी निवडणूक काळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र पत्रकारांनी याबाबत विचारले असता त्यांनी सांगितलं की साहेब, शेतकरी अडचणीत सापडलाय. आपण म्हटलं होतं योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ.
आताही आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे, पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो. यावरून त्यांनी कर्जमाफीपेक्षा तातडीच्या मदतीवर भर दिला. सप्टेंबर 2025मध्ये मराठवाडा, सोलापूर, अहमदनगर आणि जळगाव या भागात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यापूर्वी जून ते ऑगस्ट 2025मधील नुकसानीसाठी 1339 कोटींचा शासन निर्णय काढला होता, पण सप्टेंबरमधील नुकसानीसाठी नव्याने सरसकट मदत जाहीर करण्याची गरज आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून खरडून गेलेल्या जमिनींच्या पंचनाम्यांबाबत टाळाटाळ होत असल्याने शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. याबाबत फडणवीस यांनी आश्वासन दिले की अशा जमिनींसाठी अधिकची भरपाई देण्यासाठी कार्यवाही केली जाईल आणि निकष शिथिल केले जातील. या घोषणांची अंमलबजावणी कशी होणार यावर शेतकऱ्यांचं लक्ष आहे. सवलती आणि मदत प्रत्यक्षात मिळण्यासाठी ठोस कार्यवाही आवश्यक आहे. यापूर्वीच्या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संशय आहे की या घोषणाही फक्त आश्वासनांपुरत्याच मर्यादित राहतील का? पुढील काळात राज्य सरकार कोणती भूमिका घेतल आणि ही आश्वासने कितपत पूर्ण होतात यावरच सर्व काही अवलंबून आहे.